नमस्कार. आज दिनांक चौदा सहा दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्वच शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. हा जर चॅनल हा आपण सबस्क्राईब केला नसेल तर हा सबस्क्राईब करा, शेजारी एक बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन दररोजच्या निलावाच्या ह्या मिळत जातील. बरेचसे ग्रुप असतात शेतकरी आणि त्याच्यामध्ये हा व्हिडिओ फक्त आपण पाहता, परंतु आपल्यालाच डायरेक्ट हे नोटिफिकेशन येण्यासाठी आपण सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला ताबडतोब दररोजची माहिती ही मिळत जाईल. हा व्हिडिओ ऐकत आवड आवडत असेल तर त्याला लाईक करा, इतरांना शेअर करा. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की बऱ्यापैकी Gujrat चा माल हा संपल्यात जमा आहे, माल आहे, परंतु आता मी एक व्हिडिओ तुम्हाला ग्रुपमध्ये दाखवतो की अशा मालामुळे
इसमें कुछ भी निकालेंगे ना, अंदर से काला निकल रहा है. ये देखो, कुछ भी.
तिथल्या मालाला ग्राहकही कमी पडलेला आहे. परंतु हे बाजारात घाण करतायत, परंतु हे थोडे दिवस, त्यानंतर तिथले माल संपतील आणि नंतर पुन्हा ऑगस्टला हे माल चालू होतील. एक दोन महिन्याचा हा गॅप पडेल, परंतु आता ग्राहक हे संपूर्ण महाराष्ट्रात आलेला आहे. परंतु सतरा तारखेला बकरी ईद आहे आणि बकरी ईदच्या नंतर बऱ्यापैकी थोडासा इफेक्ट हा लिची आणि उत्तर भारतातला आंबा लंगडा दशेरी याचा थोडासा परिणाम हा नक्कीच बाजारपेठेवरती वेगवेगळ्या राज्यामध्ये असतो. परंतु घाबरून जायचं काही कारण नाही. मी आपल्याला एक सहा दिवसापूर्वी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तेरा आणि चौदा तारखेला माल कमी काढा आणि त्याप्रमाणे बराचसा माल आपण रोखू शकलो, तरी पण आवक ही बऱ्यापैकी ही जास्तच म्हणावी लागेल तेरा चौदाच्या हिशोबाने. पण जर आम्ही सांगितलं नसतं तर ह्याच्यापेक्षाही जास्त माल आले असते आणि बाजार आजच ढासळले असते. पण थोडासा परिणाम हा आजच्या बाजारपेठेवरती बकरीचा नक्कीच आहे, पण तरीही आपण जे सांगितल्यामुळं आपण थांबलात, त्यामुळं बाजार हे टिकून राहिले. आज टॉप क्वालिटीचा माल बाजारपेठेत होता, त्याला त्र्याण्णव रुपये किलोपासून तर साधारणतः वर दोनशे रुपये किलोपर्यंत हा माल विक्री झाला.
केले बरं का सर.
परंतु हे जे रेट आता मिळत आहेत याच्यापेक्षाही रेट आपल्याला जास्त मिळणार आहे. त्याचं ॲव्हरेज आज एकशे पस्तीस रुपये ॲव्हरेज बसले. परंतु असे काही सौदे आत्ता जागेवरती होत आहेत, एकशे पाच, एकशे सात, एकशे दहा असे बरेचसे सौदे किंवा शंभर, सव्वाशे, दीडशे रुपयाचा सौदा होत असेल, पण तो अगदी निवडक मालाचा होतोय. पण बाजारपेठेमध्ये जे माल येत आहेत ते अगदी जाग्यावरती न घेतलेले येत आहेत. पण जाग्यावर घेतलेला माल जर तसा मार्केटला आला तर आजही रेट हे चांगलेच पाहायला भेटतील. आणि जनरली जो रेट आहे तो थोडासा दहा पाच रुपये आज नक्कीच खाली आहे बाहेर परराज्यात जाणार, कारण त्याच्यावरती बकरीचा इफेक्ट आहे. आणि हेच जर आपण सांगितलं नसतं तर अजून इफेक्ट हा जास्त पडला असता. रविवारी लोकलला म्हणजे जो आज नव्वद शंभर रुपयापासून दीडशे दोनशे रुपये गेला तशा मालावरती थोडासा परिणाम हा रविवारी हा थोडासा लोकलचा मुस्लिम बांधवांच्या बकरीचा जाणवेल. परंतु परराज्यात जो जाणारा माल आहे त्याला आता परिणाम जाणवणार नाही. आणि लोकलचा माल किती टक्के असतो? दोन चार टक्के माल. अजूनही आंब्याचं ग्राहक त्याला डाळिंबाकडे येऊन देत नाहीये. परंतु असे माल हे साधारणतः हे दहा पाच दिवसांनी त्याचे डिमांड हे वाढत जाणार आहे. त्यामुळे हा मधला काळ जो आहे की वीस तारीख ते पाच सात तारखेचा या दरम्यान ज्यांच्या बागा चालू होणार आहेत त्यांनी माल विरळून विरळून काढा, कारण हा पिरियड एकदा निघून गेला तर डाळिंबाला पर्याय कुठलीच फळं नसतात. लिची हा उत्तर भारतातला मोठा एक सीझन आहे आणि लंगडा दशरी एक मोठा सीझन आहे. त्यानंतर जोपर्यंत सफरचंद येत नाही तोपर्यंत आपल्या डाळिंबाला टसल ही कुठल्याच फळाशी नसते. त्यामुळं जागेवरती देत असाल तर आपण काळजी घ्या, योग्य रेटमध्ये जातोय की कमी जातोय का जास्त जातोय हे पाहण्यासाठी मोकळं या. आणि अशा अवस्थेमध्ये जर आपण आलात तर मला असं वाटतं की आपलं नुकसान होणार नाही. आणि म्हणून आज बाबा कर्जत तालुक्यातून इथं आलेले आहेत आणि कर्जत तालुक्यातून त्यांनी खिशात फळं आणलेली आहेत. बाबा अशी ही फळं आज ब्याण्णव वय बाबांचं आहे, परंतु असे शेतकरी आहेत की ते अभ्यास करतायत. नऊ एकर क्षेत्र आहे, दोन एकर गेलेला आहे, अजून सात एकर आहे. परंतु अशा शेतकऱ्यांना मी जे आव्हान करतोय, आज फक्त ते फळं दाखवायला आलेले आहेत, पण आता ह्या फळांना थांबून चालणार नाही. आता माल ओव्हर व्हायला लागलेला. म्हणून मी बाबांना सांगितलं की बाबा आता ही लाल फळं होऊन देऊ नका, कारण अजून पाऊस त्या प्रमाणात तेवढा झालेला नाही तर कलर नॅचरल येणार नाहीये. आणि जर असा कलर आणणार असाल तर हा हा जो माल आहे अशा कलरमध्ये आपण माल तोडणं गरजेचं आहे.
तेच जमिनीचे. हा,
मी आपल्याला पाठीमागेही सांगितलं होतं की हे जे लाल कलर आणल्याच्या नंतर आपला माल आतमधून काळा पडू शकतो आणि या परिस्थितीमध्ये जर आपण Gujrat ची परिस्थिती पाहिली, जसा काळा निघतोय तसा लाल मालामधून माल काळा निघू शकतो.
डाऊन होतो.
त्यामुळे आज बाबांनी बऱ्यापैकी अभ्यास केला आणि मार्केटिंगचा अभ्यास करत असताना त्यांना एक जाणीव झाली की आता जास्त थांबणं गरजेचं नाहीये. तर आज आपल्याला या मार्केटमध्ये आल्यानंतर काय वाटलं बाबा?
आनंद वाटतो सगळं.
आनंद वाटला. काय चुकीचं वाटलं की त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना गायडन्स झालं पाहिजे?
एक केसभर फॉल्ट नाही कुठलाच आणि शंका नाही कशाचीच.
शंका नाही. आज तुम्ही जी मोकळा आला, तुम्ही इथलं मार्केट पाहिलं, आता जाग्यावर पण तुम्हाला मागणारे असतील.
पुष्कळ मागणी आहे. आम्ही तीन नमुन्याचा माल आणला तुम्हाला दाखवायला.
तीन नमुन्याचा बाबांनी माल इथं आणलेला आहे आणि अभ्यासानं शेती करतात, त्याचा पैसा आहे. कारण
आम्ही नंबर एकच मालाचा पैसा घेतो आम्ही. ते बाकी फालतू आमचा जरी डाऊन झाला आम्ही त्याचा विचार नाही करत.
अच्छा, म्हणजे नंबर एक मालाचे नंबर एक पैसे, भले त्यांनी जाग्यावर देऊ द्या किंवा मार्केटिंग करू द्या, पण ते फसणार नाहीये. त्यामुळे माझं नम्र आव्हान आहे की जर वयस्कर व्यक्ती मार्केटला येत असेल आणि मार्केटचा अभ्यास करत असेल तर आपण सहा सहा महिने कष्ट करताय आणि ह्या वर्षीची परिस्थिती आपली शेतकरी बांधवांची खूप खराब झालेली आहे, म्हणजे पाणी नाहीये आणि अशा अवस्थेत आपण ज्यावेळेस माल आणलाय तर त्याचे पैसे झालेच पाहिजेत. मागच्या वर्षी सुद्धा आपले चांगले पैसे घडले. युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही ज्या ज्या वेळेस तुम्हाला सूचना केल्या की कोणत्या वेळेस मंदी होणार आहे, कोणत्या वेळेस तेजी होणार आहे. आता हा बकरी ईदचा जर इफेक्ट सोडला तर आपल्याला कुठलाही इफेक्ट नसणार आहे. फक्त इफेक्ट होईल अचानक जर सगळीकडे पाऊस चालू झाला किंवा काही शहरं पाण्याखाली बुडतात, त्यावेळेस देशात जो काही पावसाचा हाहाकार झाला तर त्यावेळेस चार दोन दिवस हा इफेक्ट होतो. पण महाराष्ट्र एक राज्य असं आहे की जास्तही पाऊस नाही आणि कमी नाही, आणि जास्त झाला तर त्यावेळेस आपण थांबाय सांगतो. परंतु आपला ज्या वेळेस बुरशी रोगाने प्रादुर्भाव हा डाळिंबावरती होतो त्यावेळेस आपण अगोदरच जर त्याची काळजी घेऊन औषधं मारली तर अशा शेतकऱ्यांना त्रासही या दोन वर्षात जाणवलेला नाही. दोन तीन वर्षापूर्वी खूप त्रास हा बुरशीचा झालेला होता, फळाच्या फळं गळत होती, बागाच्या बागा खाली होत होत्या, तसा परिणाम होत नाही. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगतो, सद्यस्थितीमध्ये आता दुसऱ्या पिकाचे कुठलेही पैसे होणार नाहीत, ते डाळिंबाचे होणार आहेत. आणि ज्यांना लागवड करायची आहे त्यांनी बिंदास लागवड करा, कारण Rajasthan मध्ये पण जो महाराष्ट्रात जो त्रास होतोय तोच आता Rajasthan मध्ये होतोय, Gujrat मध्ये होतोय. त्यामुळे आपल्या लागवडी जरी झाल्या आणि बाराही महिने डाळिंब जरी चालू राहिलं तरी आपल्याला डाळिंबाशिवाय दुसरा पर्याय नसेल. म्हणून आज मी जी सूचना केलेली आहे की वीस तारखेच्या नंतर एक पाच सात तारखेपर्यंत माल विरळत विरळत काढा, त्या दरम्यान सौदे जास्त करू नका आणि जो सौदा माल थांबूच शकत नाही त्याचा सौदा करा किंवा मार्केटला माल काढा. पण आता इथून पुढे आपल्याला मंदी होऊन द्यायची नाही, त्यासाठी आम्ही ज्या सूचना करतोय त्या पद्धतीने माल विरळून ठेवा. आणि लवकरच आपण उत्तर महाराष्ट्रासाठी Nashik चं मार्केट चालू करतोय आणि Indapur चं साधारणतः वीस पंचवीस दिवसात मार्केट चालू करतोय आणि होणारी इथली गर्दी आम्ही नक्कीच कमी करू आणि पुण्यामध्ये जी सेवा मिळते तीच सेवा Nashik मार्केट आणि Indapur मार्केटला आपण देतोय. त्यामुळे ग्राहक वर्ग, आपला शेतकरी वर्ग आपल्यावरती खुश असल्यामुळं त्यांना ती जे दालनं उभी केली तीही आपण आपल्या सेवेसाठी नक्कीच लवकरात लवकर चालू करतोय. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो की माल विरळून काढा. धन्यवाद.